नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C corner या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व मित्रांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपण अतिशय महत्त्वाचे समानार्थी शब्द बघणार आहोत, जे की टी सी एस व I B P S परीक्षेत विचारले जातात. हे सर्व समानार्थी शब्द तुम्हाला policebharti, सरळ सेवा सर्व परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त आहे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करू. बघा, पहिला समानार्थी शब्द आहे अत्यंत. अत्यंताला समानार्थी शब्द काय आहे? अतिशय, असंख्य, अमित, अगणित, अपरिमित, पुष्कळ, अमर्याद. अर्ध शब्द आहे. अर्धाला काय? अर्धा, निम्मा. अंदाज, कयास, अनुमान, अटकळ. अडगाला काय? अडगा, अशिक्षित, अज्ञ आणि अडाणी. अधिपतीला काय? स्वामी, राजा, मालक, धनी. पुढील शब्द आहे अतिरिक्त. त्याला काय शब्द आहे? बेसुमार, कळस, पराकाष्ठा, अमर्याद. अपरोक्ष. अपरोक्षला काय आहे? समक्ष, प्रत्यक्ष आणि साक्षात. नंतर पुढील शब्द आहे अमोघ. अमोघला काय आहे? अचूक, रामबाण, प्रभावी, योग्य, गुणदायी. त्याच्यानंतर अर्चना हा शब्द, या शब्दाला समानार्थी शब्द काय? उपासना, सेवा, अर्चा, पूजा. अवकृपा, राग, गैरमर्जी. अपत्याला काय समानार्थी शब्द? मूल, संतान, संतती. अनुशासनला काय समानार्थी शब्द? आज्ञा, कायदा, नियम, व्यवहार. पुढील शब्द आहे अपमान. पान उतारा, मानभंग, बेइज्जत, अवज्ञा, अवहेलना, अनादर, अप्रतिष्ठा. अमंगल या शब्दाला समानार्थी शब्द काय बघा? अनिष्ट, खराब, अशुभ. ऐनक. ऐनकला काय समानार्थी शब्द? आरसा, दर्पण, काच, आयना, उपनेत्र. अवकाळा हा शब्द आहे. या शब्दाला समानार्थी शब्द काय? अव्यवस्था, दृष्टेश, तेजोहीन. अंधार, काळोख, तम, अंधकार, तिमिर. अटकळ, अजमास, भाकीत, आडाखा, स्थूलमान, अंदाज, तर्क, नियम. अघटित, अजब, अद्भुत, नवलपूर्ण, अपूर्व, असंभव. अठरव, अविवाहित, अहिवा, आहेर, सवान सवाष्ण, सुवासिनी, सौभाग्यवती, अविधवा. पुढील शब्द आहे आकाशवाणीला समानार्थी शब्द काय? नभोवाणी. आक्रमण. आक्रमणला काय समानार्थी शब्द? चढाई, उल्लंघन, हल्ला. अस्तमान. अस्तमानला काय समानार्थी शब्द? मावळणे, अस्ताची वेळ.
अहान उखाणे, कोडे, म्हण. आत्महत्या समानार्थी शब्द काय? आत्मनाश, आत्मघात, स्वयंहत्या. आदितवार रवि रविवार आणि आयतवार. आयास श्रम, मेहनत. आसक्तला काय समानार्थी? लंपट, लोभी. आवाजला काय समानार्थी? सूर, नाद, रव, साद, निनाद. आशीर्वादला काय? शुभेच्छा आणि आशिष हे समानार्थी शब्द आहे. आरंभ श्री गणेशा, सुरुवात, प्रारंभ, मुहूर्तमेढ, ओनामा. आपलेपणा समानार्थी काय? आपुलकी, आस्था, ममत्व. आरक्त तांबडा, लाल. आमिष प्रलोभन, लालच, बक्षीस. आदर्शला काय? आरसा, नमुना, कित्ता. अधिदैविकला काय समानार्थी? देवी. आकर्षकला काय? मनोहर, मनोवेधक, ओढ, खेच, मेहक. आख्यान गोष काय? आख्यान घो गोष, कहाणी, कथा. पुढील समानार्थी शब्द आहे आचरण. आचरणला काय समानार्थी शब्द? वागणूक, वर्तवणूक, वर्तन. आजार रोग, दुखणे, व्याधी, अस्वास्थ्य. आतुरला काय? उत्सुक, उतावळा, उत्कंठित. अस्पतालला समानार्थी काय? दवाखाना, रुग्णालय, इस्पितळ. आहनला काय समानार्थी शब्द? उखाणे, कोडे, म्हण. असुरला काय? राक्षस, दानव, दैत्य. अवकाशला काय? वेळ, समय, रिकामी अवधी. अयसला काय समानार्थी शब्द? अयस लोखंड, पोलाद. आठवणला काय? स्मृती, स्मरण. अक्षयला काय? कधीही न संपणारा. अभियानला काय? अभियान, मोहीम. आकांक्षा, इच्छा. अभ्यासला काय? परिपाठ, सराव. आहारला काय? खादा, भोजन. आन आणला काय समान शब्द? शपथ. अभिनयला काय? अंगविक्षेप, हावभाव. आस्थाला काय समानार्थी? जिव्हाळा, आपुलकी, आत्य. ईश्वरला काय समानार्थी शब्द? प्रभू, देव, परमेश्वर आणि ईश. इंदूला काय? सुधाकर, सोम, शशी, चंद्र. इच्छाला काय? आकांक्षा, अपेक्षा, आशा, वासना, आरजू. कपाळ या शब्दाला समान शब्द काय? भाल, ललाट, कपोल आणि अलिक. कासवला काय समान शब्द? कंठस्थ, कच्छ, कुर्म. किरणला काय? रश्मी, मयूख, कर, अंशु. कमळला काय समानार्थी शब्द? पंकज, सरोज, नीरज, पद्म, राजीव, नलिनी, अंबुज, कुमुद. कावळ्याला काय समानार्थी शब्द? काऊ, काक, एकाक्ष. कुरूपला काय? बेढब, विद्रूप, आकाररहित. कृष्ण हा शब्द आहे. कृष्णाला काय? कान्हा, वासुदेव, मुरारी, कन्हैया, मुरलीधर, देवकीपुत्र.
कृपण हा शब्द आहे, या समानार्थी शब्द काय? चिकट, कंजूस, हिमटा, खंक. क्रीडा विहार, विलास, खेळ, क्रीडन, मौज. काळोख अंधार, तम, तिमीर. किंकर दास, सेवकदास, अनुचर. कोकिळा काय? कोयल, पीक, कोकिल, कागूळ. उतारूला काय? यांत्रिक, प्रवासी, यात्रेकरू. ऊनला काय? उष्ण, लोकर. उपनयनला काय? मुंज. उत्कर्षाला काय? वाढ, भरभराट, संपन्नता. खगला काय? पक्षी, द्विज, शंकुत. खचला काय? थर, गंज, रास, ढीग. खल या शब्दाला काय? दुर्जन, नीच, दुष्ट. खून या शब्दाला काय? वध, हत्या. खजिनाला काय? कोश, तिजोरी, भांडार. गणपतीसाठी काय? गजानन, गणराय, चिंतामणी, गणेश, लंबोदर, धरणीधर, एकदंत, विघ्नहर्ता. गरजला काय? निकट, जरुरी, आवश्यकता. गर्दीसाठी काय समानार्थी शब्द? दाटी, गर्दी, खच. गरुडासाठी वैनतेय, खगेश्वर, खगेंद्र, द्विजराज. गौरवसाठी काय? अभिनंदन, सन्मान. गर्वसाठी काय? अहंकार. घरसाठी काय? भवन, निवास, सदन, गृह, गेह, आलय, निकेतन. घाससाठी काय? कवळ, घास. घाससाठी काय शब्द आहे? कवल, कवळ आणि ग्रास. चांदणीसाठी समानार्थी शब्द काय? कौमुदी, चंद्रिका, ज्योत्स्ना. इंद्रासाठी काय? इंदू, सोम, निशानाथ, विद्यू, शशांक, सुधाकर, हिमांशू, शशी. चवटाळणे या शब्दासाठी समानार्थी काय? चिडवणे, रागावणे. जीवन, आयुष, पाणी, जल. जरबसाठी काय? धाक, दरारा, वचक, दहशत, दबदबा. जमीनसाठी भूमी, भुई, भू. झाडसाठी वृक्ष, आगम, तरु, पादप, शाखी. झुंबडसाठी गर्दी, खच, दाटी, गर्दी. ढगसाठी मेघ, घन, जलद, पयोधर, अभ्र, अब्द. ऋषीसाठी मुनी, साधू. डोकेसाठी मस्तक, माथा, शिर, शिर. काय? डोक्यासाठी मस्तक, माथा, शीर्ष, शिर. डोळ्यासाठी नयन, नेत्र, अक्ष, लोचन, चक्षु, चक्षु. तुशीसाठी समाधान, तोष, तृप्तता, संतोष, तुष्टी. तलावसाठी तळ, ताटाक, सरोवर, कासार, सारस. धूर्तसाठी लबाड, लुच्चा, चलाक, चाणाक्ष. धनुष्यासाठी चाप, तीर, समकाटा, कोदंड, धनु, कार्मुक. दत्तसाठी अत्रिनंदन, दत्तात्रेय, अत्रिसुत, दत्तदिगंबर. देहसाठी शरीर, काया, तंतू, वपू, अंगकाठी. नोकरसाठी दास, सेवक, किंकर, चाकर, मोलकर, रामडी रामाडी. काय? नोकरसाठी दास, सेवक, किंकर, चालक, मोलकर, रामाडी.
नोकराणीसाठी दासी, सेवक, मोलकरीण, बटीक, कामवाली. निर्वाळा खात्रीपूर्वक. नमस्कारसाठी नमन, वंदन, प्राणिपत, अभिवादन. नदीसाठी सरिता, तरंगिणी, तटनी. नैपुण्यसाठी काय बघा कौशल्य. पानसाठी काय पर्ण, पत्र, पल्लव, दल. पतीसाठी नवरा, वल्लभ, स्त्रन, मालिक, भत्रार, धव, धनी, पतिराज, स्वामी, कांत, भत्रा. पत्नीसाठी भार्या, सखी, दारा, बायको, अर्धांगी, अर्धांगिनी, सखी, जाया, मालकीन, घरवाली, सधवा, कन्या, सौ, सौभाग्यवती आणि मंडळी. पायरव शब्दा समानार्थी काय पैंजण, पायातील घुंगरू. पुत्रासाठी मुलगा, सूत, पोरगा, तनय, नंदन, आत्मज, तनुज आणि पूत. पार्वतीसाठी उमा, गौरी, शर्वरी, हेमवती, रुद्राणी, काली, चामुंडा, भवानी, शिवानी, दुर्गा, अंबिका, जगदंबा. प्रवीणसाठी निपुण, कुशल, हुशार, पट्टू, तरबेज. पाणीसाठी जल, उदक, जीवन, सलील, अंबू, पय, नीर, तोय, सात्विक. पूजासाठी समानार्थी शब्द अर्चा, सेवा, अर्चना. पोरका निराधार, आईबाप नसलेला अनाथ पोरका. पर्वतसाठी बघा अचल, नग, गिरी, आद्री, शैल. प्रगल्भ गंभीर, शहाणा, प्रौढ. प्रेमसाठी लोभ, अनुराग, प्रीती. पोपटसाठी बघा रावाश, राघू, शुक. पृथ्वीसाठी धरती, धरणी, वसुंधरा, धरित्री, भू, भूमी, धरा, मही, क्षमा, रसा. प्रासादसाठी मंदिर, वाडा. प्रासाद मंदिर, वाडा. प्रघात रिवाज, चालरीती, पद्धत. पक्षीसाठी बघा अंडज, पाखरू, खग, विहग, द्विज. पायासाठी चरण, पद, पाद. पुढारीसाठी नायक, नेता, अग्रणी, धुरीण. पुरुषसाठी नर, मर्द. पोटसाठी उदर, पोटाची खळी. फुलसाठी सुमन, कुसुम, सुम, आरल, पुष्प. भाऊसाठी बंधू, भात्रा, सहोदर. भांडणसाठी तंटा, झगडा, कलह. भांडखोरसाठी कलभांड, कलागाती, कलगत्या, कलासंगडी, कालांट, कळाम. भरभराटसाठी चलती, उवाव, संपन्नता, सुबत्ता, उत्कर्ष. बळसाठी शक्ती, जोर, सामर्थ्य, ताकद, जोम. मित्रासाठी स्नेही, दोस्त, सखा, सवंगडी, सोबत. माणूससाठी मानव, मनुष्य, मनुज, इसम, व्यक्ती. महासाठी मोठा, महान. मुलगीसाठी नंदिनी, तनुजा, सुता, दुहिता, आत्मजा, तनया.
मासासाठी मीन, मत्स्य. मिलनसाठी मिलाप, एकरूपता, समरसता, मिसळणे. यज्ञसाठी होम, मख, याग. युद्धासाठी संग्राम, लढाई, संगार, रण, समर. राजा, प्रजापती, नृप, ना राय, नरेंद्र, भूप, भूपती, नरेश, भूपाळ, भूमिपाल. रागासाठी क्रोध क्रोध संताप, कोश, कोप, द्वेष. रागसाठी काय? क्रोध, संताप, कोप, द्वेष. रक्तासाठी असूत, असू, शोणित, रुधिर, लोहित. रागीटसाठी कोपी, संतापी, कोपिष्ट. रयतसाठी जनता, प्रजा. रस्तासाठी मार्ग, वाट, पथ. लक्ष्मीसाठी रमा, कमला, इंदिरा, श्री, वैष्णवी. विहारसाठी खेळणे, विहरण, खेळ, सहल, क्रीडा. वस्त्रासाठी वसन, कपडे, कपडा, कापड, पट. विद्युत वीजसाठी बघा चपला, तडीत, बिजली, विद्युत, सौदामिनी, विद्युलता. वल्लरीसाठी वेल, लतिक, लता. वेदना, क्लेश, यातना, शूळ, दुःख, व्यथा. वारा, वायू, पवन, मरुत, हवा, वात, समीरण, अनिल. वारासाठी वायू, पवन, मरुत, हवा, वात, समीरण, अनिल वाऱ्यासाठी समानार्थी शब्द आहेत. रुचिक म्हणजे काय? तर विंचू. वराह म्हणजे डुक्कर. विश्वासघात म्हणजे फसवणूक, दिशाभूल. वर्म म्हणजे रहस्य. शंकरासाठी बघा समान शब्द शिव, महादेव, त्र्यंबक, भालचंद्र, सदाशिव, गंगाधर, निळकंठ, सांब, आदिनाथ, महेश्वर, पार्वतेश, शिवशंकर. शेतकरीसाठी कृषक, कृषीवल. शत्रूसाठी दुश्मन, अरी, वैरी, रिपू. शेषसाठी अनंत, वासुकी. सकलसाठी सगळा, सर्व, अखिल, समस्त. सोन्यासाठी बघा कांचन, हेम, हिरण्य, कनक. सूर्य या शब्दासाठी बघा प्रभाकर, वासरमणी, मार्तंड, चंडाशू, दिवाकर, रवी. समुद्रासाठी सिंधू, अर्णव, रत्नाकर, पयोधी, जलधी, सागर, उदधी, अंबुधी. सनातनीसाठी बघा कर्मठ, जुन्या रूढी व परंपरांना चिकटून राहणारे. संहार, नाश, विनाश, सर्वनाश. सह्याद्रीसाठी बघा सह्यगिरी, सह्याचल. सिंहासाठी पंचानन, मृगेंद्र, मृगराज, मृगेंद्र, केसरी. सुंदरसाठी बघा सुरेख, रमणीय, रम्य, मनोहर, अभिराम. सुरुवातसाठी बघा समान शब्द काय आहे? प्रारंभ, आरंभ, आदी. संशयसाठी बघा शंका, विकल्प, किंतु, किं किंत किंतु, कलाप, आदेशा. संसर्गासाठी बघा संसर्ग शव संसर्गासाठी काय येईल समान शब्द? संपर्क, सहवास, संबंध. हत्तीसाठी नाग, गज, कुंजर. हातसाठी बघा भुज, पाणी, कर, हस्त, बाहू. हरिणसाठी बघा सारंग, कुरंग, मृग. अनिलसाठी बघा पावक, विस्तव, अग्नी, वनी. आहारसाठी भोजन, खाद्य, खुराक. आराधनासाठी सेवा, पूजा, प्रार्थना, उपासना. आईसाठी माता, माऊली, जननी, अंबा, मातोश्री, जन्मदात्री. अरण्यासाठी समानार्थी शब्द जंगल, रान, अटवी, कांतार, कानन, वन, विपिन, अडव. अश्वसाठी समानार्थी शब्द वाजी, तुरंग, तुर्या, वारू, घोडा, अश्व, हय. अपंगसाठी पंगू, विकलांग, दिव्यांग, पांगळा, लुळा, व्यंग. अचरट या शब्दासाठी समानार्थी शब्द बघा अयोग्य, बावळट, अविचारी. अखंड या शब्दाचा समानार्थी शब्द बघा अभंग, संपूर्ण, अक्षत, सतत, एकसंघ, एकसंध. आठवणसाठी स्मरण, धारणा, ध्यान, स्तुती. अनाथसाठी बघा स्मरण, धारणा, ध्यान, स्तुती. आठवणसाठी स्मरण, धारणा, ध्यान, स्तुती आणि अनाथसाठी पोरका, आईवडिलांशिवाय, निराधार, दीन. आईसाठी साप, सर्प, भुजंग, नाग. आगारसाठी निवारा, इंगळ, विरस्तव. आगारसाठी निवारा, इंगळ, विरस्तव. अंतरिक्ष, आकाश, अवकाश, गगन, अंबर, गगन, वितान. अघसाठी पाप, दोष, गुन्हा, अपराध, अधम. अघोरसाठी अघोर, अचाट, भयंकर, अमंगल, भीतिदायक, राक्षसी, वाईट, असुरी, दारुण. अजस्र, विस्तृत, प्रचंड, स्थूल, मोठा. अथवासाठी अगर वा किंवा. अनुकंपा, करुणा, दया, कृपा. अनुक्रम, परंपरा, ओळ, पद्धत. अनुक्रमिका, क्रमवार, यादी, सूची. अतिथी, सोयरा, पाहुणा. अनाहत, अभ्यागत. अचानक, अनपेक्षित, अकस्मात, अवचित, अकळीत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये समानार्थी शब्द कसे वाटले मला कमेंट करून कळवा आणि तुम्हाला हे लेक्चर आवडले असेल तर लेक्चरला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.